नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ध्यान धारणा सुरू. 45 तास अन्नाचा कणालाही शिवणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजपासून ध्यान धारणा सुरू केली आहे. मोदी आज संध्याकाळी तामिळनाडूत आले. तामिळनाडूच्या विवेकानंद रॉक आणि मेमोरियल मध्ये त्यांची ध्यान धारणा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान मोदी हे संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी मोदींनी ध्यान साधनेला सुरुवात केली आहे. 45 तास ते याच अवस्थेत राहणार आहे. या 45 तासात ते अन्नाचा कणालाही हात लावणार नाही. ध्यान साधना करण्यापूर्वी त्यांनी भगवती अम्मांना मंदिरात जाऊन दर्शन घेतले आणि पूजा अर्चना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ध्यान साधना आज संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी सुरू झाली. ते 45 तास ध्यान धारणा करतील. या 45 तासात ते फक्त नारळ पाणी, द्राक्षाचा रस आणि इतर तरल पदार्थ घेतील. या काळात ते ध्यान कक्षातून बाहेर येणार नाही. ते 45 तास मौन पाळणार आहे. 1 जूनला ध्यान साधना संपणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तामिळनाडूत आले. तामिळनाडूत आल्यावर त्यांनी भगवती अम्माना मंदिरातून पूजा केली. त्यानंतर ते विवेकानंद मेमोरियल मध्ये आले. याच ठिकाणी त्यांनी ध्यान धारणा सुरू केली असून जवळपास 2 दिवस ते ध्यान मग्न अवस्थेत राहणार आहे. 1 जूनला ते ध्यान साधनेतून बाहेर येतील. इथून निघण्यापूर्वी ते संत तिरुवल्लूर यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतील. तिरुवल्लूर याच स्मारक आणि मूर्त या दोन्ही छोट्या बेटावर उभारण्यात आले आहे. 2000 पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. विवेकानंद रॉक मेमोरियल समुद्रात आहे. मोदी 45 तास या बेटावर थांबणार असल्याने या ठिकाणी मोठी बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी 2000 पोलीस तैनात करण्यात आले. तसेच भारतीय तटरक्षक दल आणि नौदल जवानही तैनात राहणार आहेत. मोदीच्या ध्यान साधनेची माहिती यापूर्वीच भाजप नेत्यांनी दिली होती. 2019च्या निवडणुकीवेळी मोदी केदारनाथ गुहेत ध्यान साधनेला बसले होते. दरम्यान देशात लोकसभा निवडणूक सुरू आहे. येत्या 1 तारखेला लोकसभा निवडणुकीचा सातवा आणि शेवटचा टप्पा संपत आहे. त्यानंतर 4 जून रोजी निकाल लागणार आहे. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुन्हा देशात भाजपची सत्ता येणार की काँग्रेसला संधी मिळणार, याकडे अवघे देशाचेही लक्ष लागले आहे.